नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण street style grill sandwich कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी 10 मिनिटाच्या आत रेसिपी तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटो स्लाइस करून घेतले, काकडी स्लाइस करून घेतलेली आहे, कांदा, केचप, बटर, काळी मिरी, नमक, चीज स्लाइस आणि ब्रेड, मेयो. आता हे सॉसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्या केचपमध्ये थोडंसं लाल तिखट ॲड करायचे आणि हे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपला सॉस रेडी होईल. हे बघा, छोटा अर्धा चमचा मी लाल तिखट टाकले आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला सँडविचचा दुसरा सॉस करायची गरज नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ग्रीन चटणी टाकू शकता, आपली हिरवी चटणी पुदिन्याची ती टाकू शकता, पण नसेल तर हा शॉर्टकट आहे. एकदा अशा पद्धतीने पण करून बघा, छान लागते. आता हा आपला सॉस रेडी आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे ब्रेड घेतलेत मी दोन, त्याला आधी थोडंसं बटर लावून घेऊया. नंतर लगेच आता आपण जो तयार केलेला सॉस होता तो टाकून घेतोय, एक एक चमचा, आणि याच्याबरोबरच थोडंसं मेयोनीज टाकणार आहे. आता हे छान आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. पहिलं हे छान असं याच्यावरतीच मिक्स करायचं आणि हे स्प्रेड करून घ्यायचं असं सगळीकडे. हे बघा, आता सॉस लावून झाले. आता आपण कांद्याचे स्लाइस ठेवूया आपण. याच्यावरती थोडंसं मीठ हे करायचं, अगदी हलकंसं. टोमॅटो, परत थोडंसं नमक आणि काकडी, हलकंसं नमक आणि थोडीशी काळी मिरीची पावडर स्प्रिंकल करायची. आणि याच्यावरती आता हे चीज स्लाइस टाकायचे, याला बंद करायचं. हे जरा हाताने प्रेस करून घ्यायचं. हे बघा, आता आपला सँडविच रोस्ट करण्यासाठी तयार आहे. आता हे वरतून मी याला बटर लावते आणि आता बटर लावलेली बाजू आपल्याला तव्यावरती खाली करायची आहे. तवा गरम झालेला आहे. आता आपण आपला सँडविच त्याच्यावरती टाकूया. जी बटर लावलेली साईड आहे, ही बटर लावलेली साईड आहे ना, ही आपल्याला खाली करायची आहे.
आणि छान असं आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत हे छान रोस्ट करून घ्यायचं किंवा शेकून घ्यायचं आहे. याला हलक्या हाताने असं दाबून नाही करायचं आहे, म्हणजे छान ते चिपकलं जाईल, ते निघणार नाही असं. याला हलक्या हलक्या हाताने असं दाबत दाबत थोडं शेकून घ्यायचं आहे आपल्याला छान. साईडने थोडं बटर सोडूया. याला वरच्या बाजूने पण आता बटर लावून घेऊया आपण, म्हणजे आपल्याला ते पलटी करायला. बघा आपलं सँडविच बघा कसं क्रिस्पी भाजून झालेलं आहे. याला असं प्रेस केल्याने एक फायदा होतो की मधलं जे आपले हे आहे ना स्लाइस केलेले टोमॅटो, आपलं काकडी, कांदा हे निघत नाही बाहेर कापताना, हे चिपकलं जातं. चीज मेल्ट होतं ना, मग त्याच्यामध्ये हे सगळं आतमध्येपर्यंत जातं आणि हे छान चिपकून राहतं, बाइंडिंग होतं छान. हे बघा झालेलं आहे आपलं सँडविच तयार. याचा क्रिस्प बघा. आता याला आपण कट करून घेऊया. याला कट करायच्या आधी काढल्यानंतर याला वरतून असं थोडंसं बटर लावायचं आहे.
आता आपण सँडविच कट करून घेतोय. याला कट करून आणि तुम्ही सर्व करायच्या आधी याच्यावरती चीज असं किसून टाकू शकता, ग्रेट करून, जसं स्ट्रीट स्टाईलला भेटतं तसं. पण आता मी इथं नाही टाकत आहे, मी असंच सर्व करणार आहे, थोडंसं हेल्दी टाईपमध्ये नाही का, त्यामुळे मी याला असंच सर्व करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने पण करू शकता. सँडविच करायचं आहे म्हणून सँडविच मेकरच पाहिजे असं काही नसतं हो. तव्यावरती पण छान क्रिस्पी आणि मस्त छान कुरकुरीत असंच बाहेरून एकदम क्रिस्पी, आतमध्ये एकदम सॉफ्ट असे सँडविच तयार होतात. आता मी हे छान सर्व करून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा माझ्या म्हणण्यानुसार अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट हा खूप मोलाचा आहे. रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.